महानगरपालिकेमध्ये thackeray sena आणि मनसेची युती नक्की होणार असा विश्वास पुणे ठाकरे सेनेचे शहर प्रमुख gajanan tharkude यांनी व्यक्त केलाय. aditya thackeray यांचं पुणे शहरावर विशेष लक्ष असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर एक मोठी बातमी आपण पाहतोय, पुणे शहरात thackeray sena आणि मनसेची युती होणार आहे. पालिका निवडणुकीमध्ये ही युती होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय.
आदित्य साहेबांचं खऱ्या अर्थाने पुण्यावरती लक्ष आहे, कारण ज्या पद्धतीनं लोकमान्य नगरचा विषय झाला होता त्यावेळेस मी स्वतः त्या लोकांशी भेटलो आणि मला आदित्य साहेबांनी फोन कॉलवर त्या लोकांशी बोलणं करून दिलं मी, आणि ते देखील त्या लोकांशी संपर्कात आहेत आणि कदाचित वेळ पडली तर ते पुण्यात त्या विषयासाठी येणार पण आहेत. आणि महाराष्ट्राला मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने जो कोणी काम करणार आहे.